zapatlela सिनेमातील बाहुल्याचं तात्या विंचू हे नाव महेश कोठारेंना कसं सुचलं माहितीये का? जाणून घेऊया हा किस्सा.
एम भगभुगे भग्नी भागोदरी.
महेश कोठारेंनी हॉलिवूड सिनेमा चाइल्ड्स प्ले बघितला होता. याचा मराठी रिमेक करायचा असं त्यांनी ठरवलं. zapatlela हे नावही ठरलं, पण खलनायकाचं नाव काहीतरी वेगळं ठेवायचं, हटके ठेवायचं असं त्यांना वाटत होतं. पण कितीही प्रयत्न केले तरी नावच सुचत नव्हतं. मग त्यांनी एकदा रेड स्कॉर्पियन हा आणखी एक हॉलिवूड सिनेमा बघितला होता. तेव्हाच त्यांच्या समोर त्यांचे मेकअपमन तात्या आले होते. आता तात्या आणि स्कॉर्पियन म्हणजेच विंचू हे दोन्ही नावं त्यांनी एकत्र केली आणि तात्या विंचू हे नाव बनलं. महेश कोठारेंची ही तल्लख बुद्धी त्यांना हे नाव देऊन गेली.
उबड्या, अरे मी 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 अमर झालो.
अशा प्रकारे तात्या विंचू हा खलनायक आपल्याला मिळाला. आता तात्या विंचू हे नाव ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले होते. पण जेव्हा सिनेमा आला तेव्हा याच तात्या विंचूने सगळ्यांच्या मनात दहशत निर्माण केली होती. तात्या विंचू हे नाव घरोघरी पोहोचलं होतं. आजही प्रेक्षकांच्या मनावर तात्या विंचूची दहशत आहे. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच गोष्टींसाठी लोकमत फिल्मीला नक्की फॉलो करा.